ह्या पोलीस भरतीमध्ये मुंबईला, मीरा भाईंदरला, पालघरला, नंदुरबारला किती अर्ज आले? सत्य वेगळंच आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या ह्या पोलीस भरतीबद्दल सध्या सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओज आणि वेगवेगळ्या पोस्ट दिसत आहेत. मीरा भाईंदरला एवढे अर्ज तर मुंबईला एवढे अर्ज, ठाण्याला एवढे अर्ज तर पालघरला एवढे अर्ज. महाराष्ट्रभरामध्ये सोशल मीडियावर ही गोष्ट, ह्या पोस्ट आणि आलेल्या अर्जांची माहिती व्हायरल होत आहे आणि आपली पोरं ही माहिती जाणून कधी टेन्शन घेत आहेत तर कधी ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जात आहेत. अर्ज जास्त आले असं म्हणलं की पोरांचा आत्मविश्वास ढासळतो. त्याच ठिकाणी अर्ज जर कमी आले असं म्हणलं तर पोरांचा ओव्हर कॉन्फिडन्स अजून जास्त वाढतो. पण खरी गोष्ट काय माहिती आहे का? पोलीस खात्याकडून आतापर्यंत कुठल्याही जागेसाठी आलेल्या अर्जांची अधिकृत माहिती दिलेली नाही आहे आणि ही माहिती भरती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय मिळतही नाही. म्हणूनच सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर आंधळा विश्वास ठेवू नका. तुमची मेहनत आणि तयारी जर भक्कम असेल तर ही स्पर्धा तुमच्या हातातून कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. आणि हो, खरंच तुम्हाला कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले असू शकतात ह्याची अंदाजे माहिती पाहिजे असेल तर ह्याच्या अंदाजे माहिती सांगणारा व्हिडिओ आपण मागील वर्षाचे डाटा घेऊन बनवू शकतो. ह्याच्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ बनवू का नको, आणि फॉलो नक्की करून ठेवा. आणि पुन्हा सांगतो, चुकीच्या माहितीच्या बळी पडून तुमची मेहनत वाया जाऊ देऊ नका. तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा, यश नक्की तुम्हालाच मिळणार.